ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. धार्मिक स्थळावरील भोंगे काढून आवाजाच्या मर्यादा ठेवा, विहिंप बजरंग दलाचे अहमदपूर पोलीस स्टेशनला निवेदन. आज Ahmadpur police station P I Bhusnur यांना अहमदपूर पोलीस स्टेशन कार्यक्षेत्र हद्दीतील मस्जिद मदरसा येथे बेकायदेशीरपणे बसवलेल्या लाऊडस्पीकरद्वारे ध्वनी प्रदूषण करत आहे. त्यामुळे ध्वनी प्रदूषण नियम दोन हजारच्या नियम पाच, सात आणि आठ तसेच मुंबई उच्च न्यायालयाने महेश विजय बेडेकर विरुद्ध महाराष्ट्र राज्य व इतर दोन हजार सोळा सहा ए बी आर पाचशे तेहतीस या खटल्यात निश्चित केलेल्या पंचेचाळीस डेसिबलच्या मर्यादेचे उल्लंघन करत आहे.
अहमदपूर शहरात विविध दवाखाने, शाळा, महाविद्यालय असून शांतता क्षेत्र आहे. त्यामुळे ध्वनी गुणवत्तेचे प्रमाणपत्र क्षेत्र कोड पन्नास डिसेबल दिवसा व चाळीस डिसेबल रात्री पालन करणं आवश्यक असून पुनश्च तक्रार आल्यास महाराष्ट्र पोलीस अधिनियमाच्या कलम सत्तर अंतर्गत ध्वनिक्षेपक व ध्वनी उपकरणे जप्त करणे आणि परवाना रद्द करण्यात यावा. मुंबई उच्च न्यायालयाने क्रिमिनल रिट याचिका क्रमांक बे सत्तेचाळीस एकोणतीस ऑब्लिक वीस एकवीस दिनांक तेवीस एक दोन हजार पंचवीस मध्ये दिलेल्या निर्णयाचे तात्काळ पालन करावे, अन्यथा संबंधित सक्षम प्राधिकरणाविरुद्ध न्यायालयात अवमान याचिका दाखल करण्याशिवाय पर्याय राहणार नाही. तरी अहमदपूर पोलीस स्टेशन यांनी अनधिकृत भोंगे व त्यांच्यापासून होणाऱ्या ध्वनी प्रदूषणाविरुद्ध कार्यवाही करावी अशी विनंती विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, हिंदू जागरण मंच अहमदपूर तालुका यांच्या वतीनं करण्यात आली. यावेळी मधुकर धडे, स्वप्नील व्हेत्ते, गजानन चांदेवाड, खंडेराव टिकोरे, अमित बिल्लापट्टे, नरेश काबिलिया, प्रवीण हामने, धर्मराज केंद्रे, उमाकांत नागरगोजे, कृष्णा गोरे, अर्जुन लिंबाळे, व्यंकट बोरेवार, गंगाधर मुकनर, शुभम ढेले, अक्षय सिंहते, सुदर्शन रेड्डी, शिवा कोल्लमवार, शिवप्रसाद उटगे, राहुल डाके, कृष्णा रेड्डी, मधुकर कांबळे, संजय बाजगिरे उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी सतीश चंदे, लातूर.